सोलापूर विभाग साखर सहसंचालकाच्या नावानं, सोलापूर साखर सहसंचालकाच्या नावानं. अरे कोण म्हणताय देत नाही? कोण म्हणताय ऊस बिल देत नाही? या कारखानदाराचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय,
या कारखानदाराचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय,
कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
शेतकरी संघटनेचा शेतकरी युवा आघाडीचा
विजय असो, विजय असो.
या कारखानदाराचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय,
या कारखानदाराचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय,
सोलापूर जिल्हा उस्मानाबाद जिल्ह्यातील कारखानदाराचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय,
धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यातील कारखानदाराचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय,
शेतकऱ्यांचे ऊसाचे पैसे न देणाऱ्या कारखानदाराचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय,
शेतकऱ्याचे ऊसाची बिलं लवकर न देणाऱ्या कारखानदाराचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय,
कायदे पायदळी तुडणाऱ्या कारखानदाराचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय,
शेतकऱ्यांना लुटणाऱ्या कारखानदाराचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
शेतकरी संघटनेचा शेतकरी युवा आघाडीचा अरे कोण म्हणताय देत नाही?
विजय असो, विजय असो. घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
ऊस बिल न देणाऱ्या साखर कारखानदार आणि साखर सहसंचालकाच्या नावानं, ऊस बिल न देणाऱ्या साखर कारखानदारांच्या आणि सहसंचालकाच्या नावानं. इथं मुलाखत घ्या. शेतकरी संघटनेचा प्रदेशाध्यक्ष शंकर गायकवाड. आज आम्ही धाराशिव आणि सोलापूर जिल्हा आहे, सोलापूर या ठिकाणी साखर सहसंचालक कार्यालय आहे. या ठिकाणी इथं आष्टेकर नावाचे जे साखर सहसंचालक आहेत ते या ठिकाणी नव्हते. आम्ही खुर्चीला त्या ठिकाणी रिकाम्या खुर्चीला निवेदन दिलेलं आहे आणि बोंबाबोंब आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. मी साखर आयुक्त साहेबांना सांगू इच्छितो, महोदय साखर आयुक्त साहेब, तुम्हाला मी दोन तीन दिवसापूर्वी त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे पुण्याला येऊन. या सोलापूर जिल्ह्यातील आणि धाराशिव जिल्ह्यातील काही कारखानदार निगरगट्ट झालेले आहेत, माजलेले आहेत, यांचं थोबाड फोडणं गरजेचं आहे. असे साखर कारखानदार जे शेतकऱ्यांचे पैसे कायद्याप्रमाणे चौदा दिवसाच्या आत देत नाहीत, असे साखर कारखानदार त्या ठिकाणी सुळावर चढवले पाहिजेत. तर तात्काळ तुम्ही या गोष्टीकडे लक्ष द्या. आज आम्ही या ठिकाणी पैसे घेतल्याशिवाय हलणार नाही आणि जर इथं जर आमचं काही झालं नाही तर साखर आयुक्त साहेब तुम्हाला सांगतो, तुमचं तोंड तिथे येऊन काळं केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
साहेब त्या ठिकाणी नव्हते म्हणून आम्ही रिकाम्या खुर्चीला निवेदन दिलेलं आहे. आणि यापूर्वी मी तीन चार दिवसापूर्वी साखर साखर आयुक्त साहेब पुण्याचे त्यांना निवेदन दिलं होतं आणि सांगितलं होतं की ह्या दोन जिल्ह्यातील साखर कारखानदार निगरगट्ट झालेले आहेत, माजलेले आहेत, लोकांचं पैसे हाणू हाणू आणि लोकांचं रक्त पिऊ पिऊ. तर मी सरकारला एक विनंती करू इच्छितो, महोदय सरकार या हरामखोरांकडे जरा लक्ष द्या. आणि साखर आयुक्ताला सुद्धा सांगितलं आहे, तात्काळ जर हे ह्या आठवड्याच्या जर शेतकऱ्याचे पैसे नाही सुटले तर कारखानदाराच्या तर गाड्या फोडूच, पण तुझं सुद्धा तोंड त्या ठिकाणी काळं करू, एवढा या इशारा या ठिकाणी मी त्यांना देतो.